मिरजेत भाजपा जनसुराज्य शक्ती महायुतीची दहीहंडी शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा मंडळाने फोडून एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचं रोख बक्षीस पारितोषिक मिळवलेलं आहे. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजपचे नेते मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दहीहंडी सोहळा मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटल समोर असणाऱ्या रुद्र पशुपती मैदानात घेण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे, माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा दहीहंडी सोहळा संपन्न झाला. सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि डेझी शहा यांच्या उपस्थितीत आकर्षक असे मनोरंजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या दहीहंडी सोहळ्यात पाच संघांनी सहभाग घेतला होता. अखेर शिरोळच्या अजिंक्यतारा मंडळाने मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी फोडत रोख बक्षीस पटकावलं आहे.
एवढं प्रेम बघून मला अत्यंत आनंद होत आहे. मला असं वाटतं की लाईफमध्ये प्रेम नाही तर काहीच नाही.
आई शपथ.
आणि एवढं प्रेम भेटलं आणि दादांना एवढं प्रेम भेटतंय. दादा, I am jealous.
आणि आज अ, मला असं वाटतं तुम्ही कन्नडा मूवीज मध्ये पण काम केलंय, हिंदी मूवीज मध्ये पण काम केलंय, पण राघू पिंजऱ्यात आल्यानंतर जे तुमचं फेम वाढलंय, कारण की मराठी प्रेक्षकांचं, मराठी माणसांचं तुमच्यावरती भरभरून प्रेम आहे, त्याच्या सक्सेस बद्दल काय सांगणार?
जरा आपले पदाधिकारी पाठीमागे बसून घ्या की.
सक्सेस हेच आहे. जसं तुम्ही सांगितलं, म्हणजे तुम्ही जेव्हा एंटर करतात, मग जेव्हा टाळ्या वाजतात.
सगळ्यांनी जरा पदाधिकाऱ्यांनी पुढे जरा कमी करा जागा.
दादा, सेलिब्रिटी बोलत असताना फक्त दोन मिनिटं अवकाश धरायचा आहे.
सगळे पदाधिकारी पाठीमागे चला.
राहू द्या, असू द्या दादा, ठीक आहे.
काळ श्रीकृष्णाच्या रूपात येऊन अखंड तरुणाईच्या वतीनं संपन्न करावा असा हा दहीहंडीचा सोहळा अमाप उत्साहामध्ये या मिरज नगरीमध्ये ज्यांच्यामुळं संपन्न होतोय ते सर्वच मिरज शहरातून, मिरज ग्रामीणमधून, सांगलीमधून या श्रीकृष्णाच्या जन्माचा आनंद उत्सव संपन्न करण्यासाठी उपस्थित राहिलेले माझे तरुण सहकारी, ज्यांच्या पुढाकारानं मिरजेला दहीहंडी उत्सव कसा असतो हे कळालं, ते माझे सहकारी समितदादा कदम आणि ज्यांना मिरज विधानसभेचं आमदार करायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय ते मोहनजी वनखंडे सर, खरं तर या दहीहंडीला ज्यांच्यामुळे चार चांद आज लागतायत, मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की ऑलिम्पिकचं पदक हे एकाहत्तर वर्षापूर्वी महाराष्ट्राला मिळालं होतं. खाशाबा जाधवांच्या नंतर एकाहत्तर वर्ष अखंड महाराष्ट्र ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवायच्या प्रतीक्षेत होता आणि या सगळ्या तुम्हा आमच्या महाराष्ट्रवासियांची एकाहत्तर वर्षांची प्रतीक्षा ज्या वाघामुळे त्या ठिकाणी संपली, ज्याचा सन्मान आज मिरजवासियांच्या वतीनं या ठिकाणी होतोय, ते स्वप्नील कुसाळे, व्यासपीठावर उपस्थित असणारे अजितरावजी घोरपडे आणि सगळेच प्रमुख कार्यकर्ते, तुम्हा सगळ्यांच्या या उत्साहाला उधाण आणण्यासाठी म्हणून उपस्थित राहिलेल्या आदरणीय अमृताताई, आदरणीय डेझीताई आणि त्यांचे सगळे या ठिकाणी उपस्थित असणारे कलाकार, या दहीहंडीच्या उत्सवाला शुभेच्छा देत असताना मी एवढंच सांगेन की जो ऋणानुबंध आपण सगळ्यांनी या ठिकाणी या दहीहंडीच्या रूपानं आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर निर्माण केला आहे, या ऋणानुबंधातून ह्या मिरज विधानसभेसाठी काही नवं करण्याची, नवा संकल्प साध्य करण्याची शक्ती आणि आशीर्वाद या श्रीकृष्णाला आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभा करावा आणि आमाप उत्साहात तुम्हा सगळ्यांशी जपलेलं हे नातं अशाच आनंदाच्या वातावरणात दीर्घकाळ एकमेकासाठी काही नवं करणारं नातं ठरावं, एवढीच मनस्वी प्रार्थना मी श्रीकृष्णाच्या चरणी करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांच्या उत्साहानं संपन्न झालेल्या ह्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो.